देवाभाऊ नमस्कार. किती क्रेडिट पाहिजे तुम्हाला? तुम्ही आरक्षण दिलंय मराठ्यांना, हैदराबाद गॅझेटचा संदर्भ दिलाय, दाखले द्यायला सुद्धा सुरुवात झाली, इथपर्यंत ठीक आहे. परंतु तुम्हाला ते अजून कोर्टात चॅलेंज होणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर ते आरक्षण, तो हैदराबाद गॅझेट जर वाचवलं तर तुम्हाला लोक धन्यवाद देतील. त्याच्या अगोदर तुमचा जो काही केविलवाना प्रयत्न आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी पुष्पहार अर्पण करतानाचा, पदस्पर्शाला पावन होतानाचा जो फोटो आहे तो तुम्ही वर्तमानपत्रात जाहिरात दिल्या, 40-50 कोटी खर्च केले. तुम्हाला क्रेडिट घ्यायचंय घ्या, पण एका समाजाला नाराज करून दुसऱ्या समाजाला खुश करून काहीही मिळत नाही. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं ना देवाभाऊ, त्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माची लोक होती आणि त्या सगळ्यांना आनंदात ठेवण्याचं काम आपल्या शिवाजी महाराजांनी केलंय. कोणालाही दुखावलं नाही, भाजीच्या देठाचं सुद्धा संरक्षण केलं शिवाजी महाराजांनी. त्यांचा आदर्श तुम्ही जर घेत असाल, घेणार असाल किंवा तुमची घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही जे हे जे पोस्टर लावताय ना, जी कोणी सो कॉल्ड तुमची लोक लावतायत, जरा शिवाजी महाराजांच्या फोटोचा तरी सन्मान करा. तुमच्या फोटोचा सन्मान जनता करेल न करेल माहित नाही, परंतु शिवाजी महाराजांचा सन्मान या महाराष्ट्रामध्ये झालाच पाहिजे. त्याचं कारण सुद्धा असंच आहे देवाभाऊ, तुमच्या लोकांनी ज्यांनी कुणी ही जाहिरात महाराष्ट्रात आता भिंतीवर फ्लेक्स मध्ये पोस्टर स्वरूपात चिटकवण्याचा कार्यक्रम तुमचा सुरू आहे. मुंबई असेल, नवी मुंबई असेल, ठाणे असेल, अजून पुणे आणि इतर तुम्ही शहरांमध्ये सुद्धा लावाल. लोकांना तुम्ही कळण्यासाठी, दिसण्यासाठी, तुम्ही काहीतरी केलं हे दाखवण्यासाठी. अहो तुमच्या फोटो सोबत मोठा शिवाजी महाराजांचा फोटो आहे, पण तेच तुमचे शिवाजी महाराजांचे पोस्टर्स लावणाऱ्यांनी कचऱ्याच्या ढिगाऱ्याच्या समोर लावले, टॉयलेटच्या बाहेर लावले, अत्यंत घाणीचं साम्राज्य जिथं असेल तिथं लावले. पाहायला बेकार वाटतं, पाहवत नाही ह्या सगळ्या गोष्टी, संताप येतो. परंतु तुम्ही राज्याचे प्रमुख, तुमचे कार्यकर्ते सत्तेमधले, तुमचे लोकप्रतिनिधी म्हणजे तुम्ही म्हणजे देवाधिदेव, आणि तुमची सगळी मंत्रिमंडळ आणि बाकीची सगळी म्हणजे तुमच्या विरोधात जर आता कुणी त्या पोस्टरला घाणीच्या तिथं लावलं म्हणून समजा एखाद्याने काढलं किंवा विरोध केला तर तुमची लोक चवताळून उठणार. पण महाराजांचा अवमान असा कुठेही चुकीच्या ठिकाणी पोस्टर लावून करू नका.
देवाभाऊ, तुम्हाला लोकांनी काय किंमत द्यायची ती दिलेली आहे. तुम्ही लोकांना काय द्यायचंय तेही दिलेलं आहे. तुम्ही एखाद्याचं काय हिसकून घ्यायचंय तेही हिसकून घेतलंय. तुमची काही मंत्री, आमदार, तथाकथित लोक जाती जातीमध्ये वाद लावतायत, धर्माधर्मामध्ये वाद लावतायत. लोकांना सगळं माहितीये. लोक वैतागलीत, कंटाळलेले आहेत हो या सगळ्या वाईट गोष्टीला. तुमचा फोटो बघून कुणाच्या आयुष्यात आनंदाचे दिवस येतील माहित नाही, आले तर चांगली गोष्ट आहे, परंतु चुकीच्या ठिकाणी या महाराष्ट्राच्या आराध्य दैवताचा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असा चुकीच्या पद्धतीनं लावणं अत्यंत आक्षेपार्ह आहे, बदनामीकारक आहे आणि महाराष्ट्र हे खपवून घेणार नाही एवढं मला या माध्यमातून सांगायचंय. त्याची कारणं सुद्धा आहेत. त्याच्या अगोदर मित्रांनो, सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवरायांचा या महाराष्ट्रामध्ये एक मावळा म्हणून मी आपल्या समोर बोलायला आलोय. देवाभाऊंनी सरकारने क्रेडिट घ्यावं, त्यांनी चांगलं काम केलं असेल तर लोक त्यांना धन्यवाद देतील सुद्धा. पण फक्त देवाभाऊंनी हे केलंय का? बाकीच्या दोन उपमुख्यमंत्र्यांनी काय केलंय की नाही? का ते फक्त नामधारी आहेत? आणि जर तसं असेल नामधारी तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी मग ते त्या सरकारमध्ये आहेत का नाही हे सुद्धा जाहीर करावं. माझा मुद्दा त्याच्या पुढे जाऊ नये. देवाभाऊ शिवरायांच्या चरणी नतमस्तक झालेला हटकून जाणीवपूर्वक आम्ही आरक्षण दिलंय, आरक्षणाचा तिढा संपवलाय, मराठे खुश झालेत, याच्या क्रेडिटसाठी महाराष्ट्रात वर्तमानपत्रात जाहिरात दिल्या, तुम्ही पाहिल्या. अहो, मोबाईलच्या ऍप्लिकेशनला सुद्धा जाहिराती होत्या, कचून पैसा खर्च केलाय. आता तेच त्या जाहिरातीचे डिजिटल तुम्हाला आता भिंतीवर दिसायला लागतील. पण त्या भिंती कुठल्या आहेत, कुठल्या ठिकाणी लावलंय? एक व्हिडिओ तुम्हाला मी आता दाखवतो, तो बघा. अक्षरशः कचऱ्याचा ढिगार आहे आणि शेजारी शौचालय, त्याच्यासमोर हे पोस्टर लावलंय. इतकं अवमान, बदनामी ही देवाभाऊची होणार नाही. तिथं त्या फोटोवर शिवाजी महाराज त्या ठिकाणी आहेत, जे आपले छत्रपती आहेत. आमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वश्रेष्ठ आहेत. तुम्ही त्यांचा राजकारणासाठी वापर करताय. काही वर्षापूर्वी तुम्ही मतासाठी सुद्धा वापर केला होता. शिवस्मारक तर करू शकले नाही, आता या शिवाजी महाराजांच्या या पोस्टरचा तरी अवमान तुमच्या लोकांकडून जाणीवपूर्वक चुकीच्या ठिकाणी लावल्यामुळं ज्या पद्धतीची बदनामी होते ती सहन होत नाही. माझी विनंती आहे, जे कुणी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, देवाभाऊचे लाडके, जवळचे जे कुणी असतील, तुमच्या भागामध्ये जर असं पोस्टर दिसलं आणि ते जर चुकीच्या ठिकाणी लावलं असेल तर ते काढून टाका. देवाभाऊनीच तसा आदेश द्यावा किंवा सरकारनं या गोष्टी गांभीर्यानं पाहाव्यात. त्याची दोन कारणे लक्षात घ्या. शिवाजी महाराजांचा फोटो त्याच्यावर असल्यामुळं, ते चुकीच्या ठिकाणी लावल्यामुळं विनाकारण शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट निर्माण होऊन हे तुमचं क्रेडिटचं प्रकरण विनाकारण बुमरँग होण्याची शक्यता आहे, नाकारता येणार नाही. एक. आणि दुसरी गोष्ट, काय साध्य करताय हे चुकीच्या ठिकाणी पोस्टर्स लावून, जे कुणी लावताय, ज्यांना कुणाला काम दिलंय त्यांच्या मुसक्या आवळा आणि त्यांना सांगा हे असले धंदे करायचे नाहीत. काही लोक अशी आहेत, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहिलंय की त्यांना माहितीये तिथं पोस्टर आहे, त्यांना माहितीये शूटिंग पण कोणतरी काढतंय, काढेल, आपण त्याच्यामध्ये दिसू, परंतु तरी सुद्धा त्या पोस्टर समोर जर कचरा टाकला जात असेल, नाही सहन होणार, हे कदापिही सहन केलं जाणार नाही, हे मला या माध्यमातून सांगायचंय. बाकी सरकारची नैतिक जबाबदारी आहे, सरकारने दिलंय, टिकवायचंय, सगळं काही होणार आहे. हैदराबाद गॅजेट मुळे मराठे खुश सुद्धा झालेत मराठवाड्यातले, पण कोर्टामध्ये ते चॅलेंज त्या ठिकाणी केलं गेलंय. दुसरा समाज सुद्धा गॅजेटचा संदर्भ घेऊन आरक्षण पण मागतोय, जे आरक्षण खरं तर घटनात्मक पद्धतीनं मागतात किंवा ज्या धनगरांची सुद्धा अंमलबजावणी केली गेली पाहिजे एसटी आरक्षणामध्ये, त्याच्याकडे सरकार दुर्लक्ष करतंय, त्याच्याकडे डोळे झाक करतंय. खरं तर संवैधानिक आरक्षण हे दिलं जात नाही आणि नको त्या पद्धतीनं सरकार स्वतःचीच पाठ थोपटून घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करतंय. तो त्यांचा अधिकार आहे, पण आमच्या राजांना चुकीच्या ठिकाणी दुय्यम स्थान देऊन अत्यंत म्हणजे पाहवत नाही. हे जर अशा पद्धतीनं होत असेल, हे खपवून घेतला जाणार नाही. एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून, एक शिवप्रेमी म्हणून या घटनेचा तर निषेध करतोच, पण हात जोडून विनंती करतो, महाराजांचा सन्मान करा, सन्माननीय मुख्यमंत्र्यांचा तरी सन्मान ठेवा आणि चांगल्या ठिकाणी पोस्टर लावा, एवढीच हात जोडून विनंती. शिवप्रेमी जर चिडला तर मग मात्र कुणालाही सुट्टी देणार नाही, हे फक्त लक्षात ठेवा. जय शिवराय. मी बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे? मित्रांनो, विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ इतका व्हायरल करा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, गावात, शहरात, खेड्यात, कुठल्याही भागामध्ये जिथं असे पोस्टर्स असतील आणि नागरिकांपर्यंत हा व्हिडिओ जर पोहोचला तर त्यांचे खाडकन डोळे उघडले पाहिजे. खरंय की नाही? जय शिवराय.